नंदनगरीत प्रथमच एक हजार एक दाम्पत्यांच्या हस्ते महाकुंभ जलकलशाची महाआरती. संगमतीर्थ गंगाजलच्या एक लाख बाटल्यांचेही होणार वितरण. प्रयागराज येथील संगमतीर्थ महाकुंभ जलकलश प्रथमच महाराष्ट्रातल्या नंदनगरीत येत असून या निमित्ताने एक हजार एक दाम्पत्यांच्या हस्ते महाकुंभ जलकलशाच्या भव्य महाआरती सोहळा रविवार दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. अशी माहिती देतानाच हा एकविसाव्या शतकातील दुर्मिळ योग असून नंदनगरीच्या इतिहासात प्रथमच असा सोहळा पार पडणार असल्याचे नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केले. खोळाई माता रस्त्यावरील आपल्या निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी हे आवाहन केले. या प्रसंगी त्यांच्या समवेत भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर विक्रांत मोरे, भाजपाचे तालुकाध्यक्ष जे एन पाटील, माजी नगराध्यक्ष चारुदत्त कळवणकर, प्रशांत चौधरी, युवा नेते प्रथमेश शिरीष चौधरी, सुभाष पानपाटील, अनुलोमचे लोकराज्य महाअभियान ॲडव्होकेट प्रीतम प्रवीण निकम, भाजपा युवा मोर्चाचे निलेश चौधरी व अन्य उपस्थित होते. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती देताना पुढे सांगितले की अनुगामी लोकराज्य महाअभियान यांनी या भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले असून आम्हाला त्यात सहभागी करून घेतले व प्राधान्य दिले म्हणून त्यांचे आभार मानतो. प्रयागराज येथील संगमतीर्थ महाकुंभ जलकलश प्रथमच महाराष्ट्राच्या नंदनगरीत येत असून त्यानिमित्ताने एक हजार एक दाम्पत्यांच्या हस्ते महाकुंभ जलकलशाचे भव्य महाआरती सोहळा दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रविवार सायंकाळी सात वाजता पोलीस कवायत मैदान, नेहरू पुतळ्याजवळ, नंदुरबार येथे संपन्न होईल. त्याचबरोबर प्रयागराज संगमतीर्थ गंगाजल पाण्याच्या एक लाख बाटल्यांच्या नंदनगरी वासियांना वितरण देखील केले जाईल. गंगाजलच्या बाटल्या कार्यक्रमस्थळी न देता घरोघर जाऊन प्रत्येक परिवाराला एक बॉटल प्रमाणे दिल्या जातील असे ते म्हणाले. या सोहळ्याप्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून अविनाश जोशी, भागवत कथाकार नंदुरबार, तसेच आनंदजी ओक, अनुलोम महाराष्ट्र राज्य प्रमुख हे लाभले होते. तरी नंदनगरीतील समस्त जनतेची उपस्थिती प्रार्थनीय आहे असे आवाहन माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, अमळनेर विधानसभेचे माजी आमदार शिरीष चौधरी, जिजामाता शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर विक्रांत मोरे, अमोल गायकवाड, आयोजक ॲडव्होकेट प्रीतम निकम, नंदुरबार लोकसभा जनसेवक अनुलोम संदीप ढोले यांनी केले आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.
प्रयोग सुरू करेल. प्रयागराज येथील महाकुंभ जलकलशाचा अभिषेक आणि महाआरती सोहळा नऊ मार्च रोजी संध्याकाळी सात वाजता आपण आयोजित केला आहे.
या सोहळ्यामध्ये आपण प्रयागराजला जे लोक जाऊ शकले नाहीत, श्रद्धा असताना, खूप इच्छा असताना काही कारणामुळे त्यांना जाता आलं नाही, म्हणून त्याच्यासाठी आपण उद्या एक हजार एक जोडप्यांचे त्या ठिकाणी अभिषेक आणि महाआरती ठेवलेली आहे. आणि त्या ठिकाणी त्या महाआरतीमध्ये आपण हे जोडपे बसवल्यानंतर अजून काही जोडप्यांना यावंसं वाटलं तर त्यांना पण आपण बसण्याची सोय केलेली आहे. आणि त्या ठिकाणी हे जे जोडपे आहेत यांना तिथे या त्रिवेणी संगमामधील जल आपण प्रत्येक जोडप्याला देणार आहोत. त्याच्यानंतर ते महाआरती झाल्यानंतर जे आरतीला बसणार नाहीत त्यांच्या घरी जाऊन ज्यांची श्रद्धा आहे, ज्यांची इच्छा आहे त्या सर्वांना आम्ही हे जल पोचवण्याचं काम आपण करणार आहोत. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी हा अभिषेक आणि महाआरतीचा कार्यक्रम घेतला आहे. आपल्याला माहीत आहे की प्रयागराज येथे एकशे चाळीस वर्षानंतर हा महाकुंभ भरला होता आणि हिंदू समाजातील लोकांची पूर्वीपासून एक निष्ठा आणि श्रद्धा राहिलेली आहे की त्या ठिकाणी आंघोळ केल्यानंतर आपल्याला पुण्य लागतं आणि म्हणून त्या ठिकाणी कोट्यावधी लोकांनी त्या ठिकाणी आंघोळ करताना आपण बघितलं आहे आणि प्रत्येकाला एक समाधान झालं आहे की मी त्रिवेणी संगमावर आंघोळ केली आणि मला पुण्य लाभलेलं आहे. आणि त्या ठिकाणी एक सामाजिक संघटन पण त्या ठिकाणी उभं राहत आहे, कारण प्रत्येकाला प्रत्येक समाजाचा माणूस त्या ठिकाणी येतो, त्याच्या कुठला जातीभेद, भेद, आपला समाजभेद असं कुठल्याही प्रकारचा आपल्याला त्या ठिकाणी जाणवला नाही. आणि म्हणून त्याच्यासाठी त्या कुंभमेळ्याला खूप महत्त्व आलं आहे सामाजिकदृष्ट्यासुद्धा. आणि त्याचबरोबर आपण बघितलं असेल त्या कुंभमेळ्यामध्ये वेगवेगळ्या समाजाचे वेगवेगळ्या देशातून श्रद्धाळू मोठ्या प्रमाणामध्ये येऊन त्या ठिकाणी त्यांनी स्नान केलेलं आहे. आणि म्हणून आपण असं ठरवलं की ज्यांची श्रद्धा आहे बिचाऱ्यांना काही कारणास्तव त्या ठिकाणी कुंभमेळ्याला जाता आलं नाही आणि म्हणून त्यांचंसुद्धा जे श्रद्धा आहे, या भावना आहेत, त्या भावना आपण जाणून घेऊन त्यांनासुद्धा त्याचा लाभ झाला पाहिजे, त्यांनाही त्यांना पुण्य लाभलं पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून आपण हा अभिषेक महाआरती पूजन करतो आहोत. आणि हे झाल्यानंतर त्यांना आपण जल वाटून त्यांची जी श्रद्धा आहे ती पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. हे हा कार्यक्रम इथे आपण घेतला आहे. हा कार्यक्रम हा महाराष्ट्रातील सुरुवात अनुलोमच्या माध्यमातून या ठिकाणी आपण केली आहे. आता ते संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आता सुरू राहील.
सर.